समृद्धी महामार्गावर अपघाताची मालिका सुरूच. ड्रायव्हरच्या निष्काळजीपणामुळं रायपूरवरून पुण्याकडे जात असलेल्या ट्रॅव्हल्सचा डोणगावच्या पेट्रोल पंपाजवळ झाला अपघात. नमस्कार, मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र राज्य. समृद्धी महामार्गावर अपघाताची मालिका सुरूच असून या महामार्गावर 5 जून रोजी सकाळी पुन्हा एक अपघात झाला आहे. या अपघातामध्ये ट्रॅव्हल्स पलटी झाली. ट्रॅव्हल्स ही रायपूरवरून पुण्याकडे जात असताना सकाळच्या सुमारास डोणगाव पोलीस स्टेशन हद्दीत समृद्धी महामार्गावर डोणगाव जवळील पेट्रोल पंपाजवळ ड्रायव्हरच्या चुकीमुळे ट्रॅव्हल्स पलटी झाल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. ट्रॅव्हल्स पलटी होता ड्रायव्हर हा घटनास्थळावरून पसार झाला आहे, तर ट्रॅव्हल्समधील 4 ते 5 प्रवासी किरकोळ जखमी झाल्याची पोलीस सूत्राकडून माहिती मिळाली. सदर ट्रॅव्हल्समध्ये 45 ते 50 प्रवासी प्रवास करीत होते. घटनास्थळी डोणगाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार अमरनाथ नागरे, पोलीस आनंद चोपडेसह घटनास्थळाची पाहणी केली आणि ट्रॅव्हल्समधील प्रवाशांना सुखरूप दुसऱ्या ट्रॅव्हल्समध्ये बसवून पोलिसांनी त्यांना रवाना केले. तसेच 4 ते 5 किरकोळ जखमींना मेहकर येथे ग्रामीण रुग्णालयात पुढील उपचारासाठी पाठवण्यात आले.